बाहेर उन्हाळा भरपूर वाढलेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला नेहमी काही ना काहीतरी थंड खाण्याची किंवा पिण्याची इच्छा होते. मिल्कशेक तर उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बनवला जातो आणि मिल्कशेक हा असा एक पदार्थ आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच प्यायला आवडतो. त्यामुळे ना आपण उन्हाळ्यामध्ये विविध प्रकारचे मिल्कशेक बनवत असतो. तर आज आपण सुद्धा आहे ना इथे सुरतचे फेमस कोल्ड कोको मिल्क कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे आणि ना तुम्ही नक्की बनवून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्यांनाच हे कोल्ड कोको मिल्क आवडेल. मला पर्सनली हे खूप आवडतं, म्हणूनच आज मी याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कोल्ड कोको मिल्क बनवण्यासाठी ना आधी तर साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं घेतलेले आहे एक टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर. तर एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आहे, तर त्यासाठी ना इथे दीड टेबलस्पून मी कोको पावडर घेतलेली आहे. ही कोको पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेऊ शकता. तर दीड टेबलस्पून कोको पावडर आहे, तर त्यासाठी ना इथे चार ते पाच टेबलस्पून मी साखर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि ही कोको पावडर हे दुधामध्ये भिजवून घ्यायचे. त्यासाठी मी एक कप दूध बाजूला काढून घेतलेलं होतं आणि ह्या दुधामध्ये ना ही कॉर्नफ्लॉवर आपल्याला छान याची एक स्लरी बनवायची, एक पेस्ट बनवायची आहे. तर ना कुठेही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, त्यामुळे एक संध असं हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा मस्त अशी ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी रेडी झालेली आहे. सेम याच पद्धतीने ना आपण कोको पावडरमध्ये सुद्धा दूध ॲड करणार आहोत. येस, तर हे बघा मस्त अशी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट रेडी झालेली आहे, ती बाजूला मी ठेवून देणार आहे. आणि आता हे जे कोको पावडर आहे ना यामध्ये मी दूध ॲड करणार आहे आणि हे सुद्धा ना एकसारखं हलवून घेणार आहे, कुठेही गुठळ्या नाहीत राहिल्या पाहिजेत. छान त्याची एक स्लरी रेडी झाली पाहिजे. तर हे बघा अगदी एखाद मिनिटभर हा चमचा आपण एकसारखा हलवून घेतला ना की मस्त याच्या सगळ्या गुठळ्या निघून जातात. आणि हे बघा मस्त असं हे कोको पावडरची सुद्धा स्लरी रेडी झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि कोल्ड कोको मिल्क बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी गॅसवरती आधीच जाडबुडाचं भांडं जे आहे ना ते ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण हे दूध ॲड करणार आहोत. तर साधारणतः एक अर्धा लिटर मी इथं फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा इथे बघू शकता तुम्ही दूध छान गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आहे ना मी यात साखर ॲड करणार आहे. तर इथे मी साधारणतः एक चार ते पाच टेबलस्पून साखर ॲड केलेली होती. ही साखर आहे ना आपल्याला पूर्णपणे या दुधात विरघळून घ्यायची आहे. तर मी चार ते पाच टेबलस्पून साखर ॲड केलेली होती. तुम्हाला जर यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त साखर ॲड केली तर काही हरकत नाही. आणि हे बघा इथे ना साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंद करायची आहे.
आणि त्यानंतर आहे ना आपण यात हे जे कोको पावडरची एक स्लरी बनवली होती ना ती ॲड करणार आहोत. तर मी आहे ना सुरुवातीला हे गाळणीने गाळून घेतलेलं आहे, कारण यात जर काही गुठळ्या असतील ना तर त्या निघून जाव्या. येस, आणि हे बघा मस्त असं हे कोको पावडर मी यात ॲड केलेली आहे. तर मी इथं गाळून घेतलेली आहे कोको पावडरची स्लरी, तुम्ही नाही गाळून घेतली तरी काही हरकत नाही. आणि येस, आता हे ना छान आपल्याला दुधात मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला एक छान असा चॉकलेटी रंग आलेला आहे. आता त्यानंतर आहे ना यात आपण ॲड करणार आहोत जी कॉर्नफ्लॉवरची सरी स्लरी बनवून घेतलेली होती ना ती मी ॲड केलेली आहे. आणि एकसारखं आहे ना सतत आता मी हलवत राहणार आहे. आणि एक आठ ते दहा मिनिट आहे ना आपण हे दूध असंच छान उकळून देणार आहोत. एकसारखं यासाठी हलवायचं आहे कारण कॉर्नफ्लॉवर किंवा कोको पावडर तळाला खाली लागू नये म्हणून आपण हे एकसारखं हलवून घेणार आहोत. एक आठ ते दहा मिनिटांनंतर चेक करूया. येस, तर आता इथे तुम्ही बघू शकता एक ऑलमोस्ट आहे ना दहा मिनिट झालेले आहेत आणि दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता दूध छान घट्ट झालेलं आहे. आता यापेक्षा जास्त दूध आपल्याला घट्ट नाही बनवायचं कारण थंड झाल्यानंतर ते अजून घट्ट होणार आहे. त्यामुळे या स्टेजला आहे ना मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हे दूध आहे ना एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि बाउलमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर आहे ना हे दूध आहे ना रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे दूध मी आधीच बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं होतं आणि हे दूध रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आहे ना हे दूध अजून थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये एक दोन तास आपण ठेवून देणार आहोत. दोन तासांनंतर चेक करूया. तर इथे ना दोन तास झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते की आहे ना मगाशी जसं हे कोल्ड कोको मिल्क होतं ना त्यापेक्षा अजून हे घट्ट झालेलं आहे. येस, छान थंड झालेलं आहे. कोल्ड कोको मिल्क आहे ना तुम्ही असंही पिऊ शकता, पण आज मी आहे ना हे कोल्ड कोको मिल्क आहे ना आईस्क्रीम बरोबर सर्व करणार आहे, कारण हे सुरतचे फेमस कोल्ड कोको मिल्क आहे ना आईस्क्रीम बरोबर खूप सुंदर लागते. मला पर्सनली ते खूप आवडतं म्हणून मी आईस्क्रीम बरोबर हे कोल्ड कोको मिल्क पिते. तर इथे मी ना व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम ॲड केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीमही यात ॲड करू शकता, खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीने इथे हे सुरतचे फेमस असे कोल्ड कोको मिल्क रेडी झालेले आहे. या उन्हाळ्यामध्ये ना तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल आणि मुलं तर वारंवार हे कोल्ड कोको मिल्क मागतील आणि तुम्हीही खुश व्हाल. तर माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. आणि पुन्हा एकदा ना अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.